एका आईला भगवंत एवढी ताकद कुठून देतो काय माहिती. बरं नसलं तरी उठावं लागतं, काम करावं लागतं, ह्या चिमुकल्यांच्या डोक्यावरून हात फिरवावा लागतो, थोड्या का होईना गप्पा माराव्या लागतात. नाहीतर आपण नुसतं झोपून राहिलं तर ही हिरमसून जातात, चुकून जातात. आणि कळत नसल्यावर तर बघा म्हणजे काहीच नाही, नुसती एका कोपऱ्यात बसून राहते. मग हे केविलवाणं सगळं बघवत नाही आपल्याला, है ना. म्हणून तब्येत बरी नव्हती तरी उठून थोडं का होईना म्हटलं जेवण बनवावं. आणि जेवण बनवता बनवता मग ह्या साईबाबांबरोबर जरा गप्पा मारत होते, कारण आपण काही बोललं नाही, त्याच्याकडे लक्ष दिलं नाही की नुसता एका कोपऱ्यात बसून राहतो आणि हिरमुसून जातो, मग ते मला बघवत नाही. तर तब्येत बरी नसली तरी रोजची कामं ही आईला करावीच लागतात. पण हे कळत नाही की भगवंत एवढी ताकद देतो कुठून. माझं मलाच आश्चर्य वाटतं. आजच्यासाठी एवढंच. Tata, bye bye.